नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
Kupwad गावठाणमधील बस स्टँड लगत असलेल्या मोडकळीस आलेल्या पुरुषांच्या सार्वजनिक मुतारीची झालेली दुरावस्था व अस्वच्छता व दुर्गंधी यासाठी आज सदर मुतारीचे जागतिक दर्जाची मुतारी सौजन्य सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका असे नामकरण हार घालून करण्यात आले व महानगरपालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला. मुख्य गावठाण परिसरात एकमेव पुरुषांच्यासाठी सार्वजनिक मुतारी आहे. येणाऱ्या महिलांच्यासाठी तर सोयच नाही. भाजी विक्रेते, दुकानदार, नागरिक, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी एकमेव असणाऱ्या सार्वजनिक मुतारीची अवस्था खूप बिकट आहे. दरवाजेच नाहीत, त्याचे फायबर मोडलेल्या अवस्थेत आहे. सदर दुर्गंधी असलेल्या मुतारीमध्ये नीट उभारताही येत नाही. याबद्दल महानगरपालिका प्रशासनास वारंवार कल्पना दिलेली आहे, तरी यांना जाग येत नाही, जाणीव होत नाही. पावडर मारण्यापलीकडे यांचे काहीच काम नाही. तरी महानगरपालिका प्रशासनास जाग यावी यासाठी निषेध म्हणून आज सदर मुतारीस कुपवाडमधील जागतिक दर्जाची मुतारी सौजन्य सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका असे हार घालून नामकरण करण्यात आले. या आंदोलन कुपवाड येथील सनी धोत्रे, राजू पवार, समीर मुजावर, अमोल कदम, अख्तर मुजावर, सिकंदर मुल्ला, संजय सरोदे, नूर मोहम्मद ढालाईत गवळी, टिपू मुजावर, गोपाल पोळ, संदेश माने यांनी केले. Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.